निवडणुकांच्या काळात दरवेळी शेतकऱ्यांच्या नावाने गोडगोड भाषणं केली जातात, सभांमध्ये आश्वासनांची बरसात केली जाते, जनतेच्या वेदनांवर भाषणांचे मलम लावले जातात आणि सत्ता मिळाल्यावर सत्ताधाऱ्यांचं लक्ष मंत्रिमंडळाच्या खुर्च्या, व्यावसायिक डील्स आणि स्वतःच्या राजकीय प्रतिष्ठेवर केंद्रित होतं. पण यावेळी शेतकरी गप्प बसला नाही. सरकारला विचारायचं आहे, क्या हुआ तेरा वादा? शेतकऱ्यांवर ओढवलेली संकटं नवीन नाहीत, पण ती सोडवण्याची जबाबदारी घेऊन आलेल्या सरकारचं मौन नवं आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गट रस्त्यावर उतरलाय. पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि थेट शेतकरीही आता संघर्षाच्या मैदानात उभे आहेत. नक्की प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. 5 जून पासून ते 12 जून पर्यंत 8 दिवस क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन मराठवाड्यात उभं राहिलं आहे, ज्याचा उद्देश आहे सरकारला त्यांच्या विसरलेल्या वचनांची जाणीव करून देणं आणि जनतेच्या प्रश्नांना उत्तरं मिळवून देणं. विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की हे आंदोलन केवळ प्रतिकात्मक नाही, ते एक जनतेचं सशक्त रूप आहे. या आंदोलनाच्या पहिल्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं देण्यात आली. कर्जमाफी झाली का? हमीभाव मिळाला का? पीक विमा योजना का थांबवली? लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन कुठे गेलं? प्रत्येक जिल्ह्यातून निवेदनं दिली गेली आणि हा संघर्ष पुढे फक्त कागदापुरता नाही, तर आता तो खासदार आमदारांच्या घरी पोहोचणार आहे. हे आंदोलन गावागावात पोहोचवण्यात येणार असून शेवटच्या दिवशी जिल्हा स्तरावर चक्काजाम आंदोलन उभारलं जाणार आहे. सरकारला आता शांत बसून चालणार नाही हे स्पष्ट आहे. दरम्यान ambadas danve यांनी समाज कल्याण मंत्री आणि संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावर सुद्धा थेट आरोप केले आहेत. हॉटेल लिलाव प्रकरणात संजय शिरसाट यांचं नाव आल्यापासून संपूर्ण जिल्हा खवळलाय. दानवे म्हणतात की लिलाव प्रक्रियेवर राजकीय दबाव होता का? शिरसाट यांनी 5 जणांची भागीदारी सांगितली, पण अर्जात नावं आहेत फक्त मुलगा आणि पत्नीची. 1998 सालच्या बाजारभावानुसार हॉटेलचा लिलाव कसा काय होतो? सध्याचा बाजारभाव का विचारात घेतला नाही? हे सर्व प्रश्न गंभीर असून त्याची उत्तरं सरकार आणि शिरसाट यांनी दिलीच पाहिजेत. आता शिरसाट यांनी माघार घेतली तरी जनतेच्या डोळ्यांत धूळ फेकता येणार नाही. सरकारने स्थापन केलेल्या निकषांना सरकारच पायदळी तुडवत असेल तर न्याय कुठे राहिला? आणि त्याच सरकारकडून शेतकऱ्यांनी निवाऱ्याची, कर्जमुक्तीची आणि हमीभावाची अपेक्षा बाळगायची? हे आंदोलन म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचा सरकार विरोधातला आक्रोश आहे. सत्तेत येताना दिलेल्या घोषणा आता निव्वळ जाहिरातबाजी ठरल्या आहेत आणि सामान्य जनतेचं, विशेषतः शेतकऱ्यांचं फसवणुकीचं एक नवं पर्व सुरू झालंय.
हेच कारण आहे की कार्यकर्त्यांमध्ये मनसेसोबत युतीबद्दल उत्सुकता आहे. ambadas danve यांनी स्पष्ट केलंय की कार्यकर्त्यांची इच्छा आहे की शिवसेना आणि मनसेने एकत्र यावं. वरिष्ठ पातळीवर त्या चर्चा होतील असंही ते म्हणाले. ही शक्यता महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल घडवू शकते. या आंदोलनाची एक खास गोष्ट म्हणजे याला केवळ राजकीय रूप न देता थेट जनतेच्या मागण्या केंद्रस्थानी ठेवण्यात आल्या आहेत. या आंदोलनामध्ये केवळ पक्षाचे कार्यकर्ते नाहीत, तर सामान्य शेतकरी, महिला, युवकही सहभागी होत आहेत. रस्त्यावर फलक घेऊन उभ्या असलेल्या महिलांच्या डोळ्यांमध्ये फक्त प्रश्न आहेत. आमचं काय झालं? महिन्याला 2100 रुपये म्हणत 500 रुपये पण मिळाले नाहीत. मुलांचं शिक्षण, घर खर्च, औषधं यासाठी दिलेलं वचन कुठे गेलं? कर्जमाफीचं वचन जे देण्यात आलं ते कर्ज अजून माफ झालेलं नाही, उलट त्यावर व्याज वाढलंय. सोयाबीन, कांदा, कापूस याला हमीभाव देण्याचं ठरवलं होतं, पण बाजारात व्यापारी दरच पाडत आहेत. शेतकऱ्याच्या पाठीवरून थाप देणारे सत्तेवर पोहोचल्यावर त्याचं शोषण सुरू करतायत. हीच वास्तविकता आहे. आता हे आंदोलन केवळ टीकेपुरतं मर्यादित नाही. यामधून सरकारला सांगायचं आहे की निवडणुकीआधी दिलेल्या शब्दांची किंमत जनतेच्या आठवणी ठेवतात. तुम्ही विसराल पण जनता विसरणार नाही. गावागावात आंदोलनाचा वणवाच पसरला जाणार आहे. दरवर्षी वाढणाऱ्या आत्महत्या, शेतजमिनींवरचे बँकांचे कब्जे, वाढते खतांचे दर आणि बंद केलेल्या विमा योजना याला उत्तर हवी आहेत. चक्काजाम आंदोलन म्हणजे सरकारला स्पष्ट संदेश आहे, रस्त्यावर आमचं जीवन उद्ध्वस्त होत आहे आणि तुम्ही मंत्रिमंडळात खुर्च्यांच्या वारीत आहात. या 8 दिवसांच्या आंदोलनामध्ये सरकार जर डोळे उघडून पाहणार नसेल तर हे आंदोलन पुढे वेगळं वळण घेईल, हेही दानवे यांनी सूचित केलंय. महाराष्ट्रातलं हे आंदोलन आता इतर भागातही पोहोचेल आणि जर सरकारने दुर्लक्ष केलं तर हे प्रश्न फक्त मागण्या राहणार नाहीत, हे चळवळ बनतील. निवडणुकीआधीची भाषणं, पोस्टर्स, जाहिराती आणि आश्वासनं सगळं जनतेला आठवतंय आणि म्हणूनच जनता विचारते, सरकार हो क्या हुआ तेरा वादा. तुम्हाला काय वाटतं, या आंदोलनानंतर सरकार जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण करणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.